विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात होतीये. शेतकरी कर्जमाफी, भ्रष्टाचार, राज्यातील कायदा सुव्यवस्थेच्या मुद्द्यावरून अधिवेशन गाजण्याची शक्यता आहे. सत्ताधारी आणि विरोधक पावसाळी अधिवेशनात आमने सामने येणार आहेत. सत्ताधारी नेत्यांच्या वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद सुद्धा अधिवेशनामध्ये उमटण्याची शक्यता आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन करण्याची सुद्धा शक्यता आहे. शक्तीपीठ महामार्गाचा मुद्दाही विरोधामध्ये अधिवेशनात उचलण्याचीही सुद्धा शक्यता आहे. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेलेले आहेत. निखिल, आजपासून पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे, महत्वाची काय अपडेट?
नक्कीच माधुरी, आजपासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात येते. राज्यातील महत्वाचे प्रश्न आहेत ते या पावसाळी अधिवेशनामध्ये मांडले जातील. त्यासोबतच आपण पाहिलं तर मराठीच्या मुद्द्याला घेऊन सर्वच पक्ष आहेत ते आक्रमक झालेले होते. त्यानंतर राज्य सरकारने काल GR देखील मागे घेतलेला आहे. त्याचे काही पडसाद उमटले असतील हे देखील पाहणं महत्वाचं ठरेल. त्यासोबतच राज्यातील दुष्काळ असेल, तसेच पावसाळी दुष्काळ असेल आणि शेतकऱ्यांचे प्रश्न या अधिवेशनामध्ये प्रामुख्याने विरोधकांकडून घेतले जातील. आणि त्यासोबतच सरकारकडून देखील आजच्या कामकाजामध्ये 11 वाजता विधान भवनाचं कामकाज आहे ते सुरू होईल. सर्वप्रथम 11 वाजता विधानसभेचं कामकाज सुरू झाल्याच्या नंतर 12 वाजता विधान परिषदेचं कामकाज देखील सुरू होणार आहे. या ठिकाणी अध्यादेश आहेत ते सर्वप्रथम पटलावर ठेवले जातील. त्यासोबतच नंतर पुरवणी आहे त्या देखील मागण्या या ठिकाणी ठेवल्या जातील. आणि या अनुषंगाने राज्यातील महत्वाचे प्रश्न या पावसाळी अधिवेशनामध्ये घेण्यात येतील असं देखील राज्याचं सरकारचं एक धोरण असताना विरोधकांकडून आता या सर्व गोष्टींवरती कशा प्रकारे लक्ष केंद्रित केलं जातं हे देखील पाहणं महत्वाचं आहे.
नक्कीच निखिल, धन्यवाद दिलेल्या या अपडेटसाठी.